सर, आज काय बोलणार सर? आज आपण जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी आल्या, काय आश्वासन दिलेलं आहे आणि कोणती मीटिंग म्हणजे काय मागणी होती?
आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब स्वामी साहेब यांनी आमची मीटिंग बोलवली होती, पण काही कारणास्तव त्यांचा महसूल सप्ताह चालू असल्यामुळे आजची आमची मीटिंग त्यांनी रद्द केली आणि पुढं लवकरात लवकर मीटिंग घेऊ असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आम्ही थोडे सर्व शेतकरी मंडळी व समितीवाले सगळे नाराज झालो. परंतु जिल्हाधिकारी साहेब सगळ्याला पॉझिटिव्ह असल्यामुळं ते लवकरच आम्हाला वेळ देतील आणि आमची मीटिंग घेतील आम्हाला अशी अपेक्षा आहे. प्रथमतः आमचं जे म्हणणं होतं की करमाड लाडसावंगी, लाडसावंगी ते चौका आणि पळशी ते अंजनडोह आणि जळगाव हायवे बिल्डापर्यंत चौका हा रोड, ह्या वाढीव क्षेत्राबाबत जे म्हणणं होतं की बाबा पळशी अंजनडोह आणि चौका लाडसावंगी रोड पहिल्यांदा किती होता. प्रथमतः आम्ही जिल्हा परिषदच्या कार्यकारी अभियंता व डेप्युटी इंजिनियर उत्तम पवार साहेब यांचं धन्यवाद व्यक्त करण, कारण त्यांनी जे 84ला हस्तांतरण झालं रस्त्याचं त्यावेळेस 9 मीटरचा तो रस्ता होता. 9 मीटरचा रस्ता आला, त्याच्यानंतर पुढचा रस्ता हा 82ना डेव्हलप केला. त्याच्यामुळं क्लिअर कट स्टेट हायवे झाल्यानंतर तो 9 मीटर मायनस केला तर 21 मीटरचं पेमेंट त्यांनी शेतकऱ्याला दिलं पाहिजे. हे प्रथमतः आज एक आमचं आंदोलनाचं ते यश म्हणा लागेल की आम्हाला आज पहिला पुरावा भेटला, तो सर्वांच्या एकजुटीमुळे भेटला, यात त्यात काही शंका नाही. दुसरी गोष्ट, सरकार जेव्हा स्टेट हायवे करतं किंवा नॅशनल हायवे करतं त्यावेळेस डायरेक्ट डिक्लेअर करतं, पण करत असताना त्याची डायरेक्ट स्टेट हायवे केला का 30 मीटर करते, नॅशनल हायवे केला का 60 मीटर करतं, पण परंतु करत असताना रोड करत असताना संपादनाची प्रक्रिया पूर्ण अवलंबली पाहिजे. त्या प्रॉपर्टीचं पैसे किती भेटणार त्या प्लॉट धारकाला, जमीन धारकाला किंवा घर मालकाला किंवा त्या दुकानदाराला, ते ठरवलं पाहिजे. डायरेक्ट येऊन मार्किंग करून जर तोडलं तर तो जो व्यक्ती आहे तो रोडवर येतो, रस्त्यावर येतो आणि त्याची उदरनिर्वाहाची अडचण येते. त्याच्यामुळे शासनाचं धोरण हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि दुसरी एक माहिती आमची की सन्माननीय कलेक्टर साहेबांनी जी मागच्या मीटिंगमध्ये विषय घेतला होता की चौक्यापासून लाडसावंगीला जात असताना रोडला गाव येते, मोरीरा येतं, खामखेडा येतं, डोनवाडा येतं, अंजनडोह येतं. अंजनडोह आलं का आम्हाला जायला मध्ये पूल लागतो, तो पूल आणि रस्ता म्हणजे 500.
मी रावसाहेब ताटे, माजी सरपंच मोरेरा. या संपादन प्रक्रियामध्ये आम्ही खूप 3 महिन्यापासून प्रयत्न करत आहे. कलेक्टर साहेबांनी आतापर्यंत 4 मिटिंग लावल्या. त्या 4 मिटिंगमध्ये अधिकाऱ्याचा जिल्हाधिकारी साहेबांना काही मदत झालेली नाही. मागच्या मिटिंगला SDM साहेबांकडे मिटिंग घेतली, त्यावेळेस आम्हाला खूप झिरो केलं. त्याच्यामुळं आम्ही हे परत पत्रव्यवहार केले सरांशी आणि ती मिटिंग ही विशेष मिटिंग लावली. आज सरांना काही महत्त्वाचं काम असल्यामुळे मिटिंग रद्द झाली.
परंतु मी आजपर्यंत जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला खूप मदत केल्यामुळं आम्ही आता 2 दिवस 7 उद्या आणि परवा जर समजा 2 दिवसात आमची मिटिंग घेऊन पूर्ण प्रश्न मार्गी लावला नाही आहे. त्यांच्या मिटिंगमध्ये
मग आमचा चौक्याचा विषय राहून जाईल.
नाही घेतला चौक्याचा पूर्ण घेतला.
बोला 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 बोला.
नाही, तो नाही, त्यांनी नाही घेतला. मी सांगतो की चौका हा महामार्ग जळगाव ते औरंगाबाद, त्याच्यामध्ये सावंगीपासून, सावंगीचा जो तलाव आहे हरसूल सावंगीचा, त्याला तलावापासून ग्रामीण भाग सुरुवात होतो आणि ह्या रस्त्याचं काम तिथून आमच्याकडे सुरुवात आहे. मार्किंगचं झालेलं आहे. त्यांनी 15-15 मीटर दोन्ही बाजूने, डाव्या आणि उजव्या बाजूने 15-15 मीटर घेणारे त्याची मार्किंगसुद्धा केली आणि मार्किंग करून त्यांनी लोकांना त्यांचे अतिक्रमण, ते अतिक्रमण म्हणतात, आम्ही अतिक्रमण नाही म्हणत. तुम्ही कोणत्या वर्षाचं त्याला वर्षापासून घेतलं असा आम्हाला GR सुद्धा दाखवा आणि GR दाखवल्यानंतर तुम्ही 15-15 मीटर जर शासनानं त्याला मान्यता दिली असेल तर आमचं म्हणणं आहे की 15 मीटरच्या नंतर तुम्ही ROW म्हणता त्याला, त्यांनी ROW लिहून ठेवलं 22 मीटर चौका गावामध्ये. ROW म्हणजे